आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. मुंबई सायन येथील लोकमान्य टिळक वैद्यकीय महाविद्यालयातील पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या शल्यचिकित्सा विषयाच्या दुसऱ्या वर्षाला शिकत असणाऱ्या निवासी डॉक्टरच्या हॉस्टेलच्या खोलीत मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. रुग्णालय प्रशासनाने केलेल्या चौकशीत निवासी डॉक्टरने ताप आल्याने स्वतःच अँटीबायोटिकचे सलाईन लावल्याने रिॲक्शन झाल्यामुळे मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज केला आहे. डॉक्टर सौरभ धुमाळ असे मृत निवासी डॉक्टरचे नाव आहे. ते परभणी जिल्ह्यातील आहेत. गुरुवारी डॉक्टर धुमाळ हे खूप वेळ त्यांच्या खोलीतून बाहेर न आल्यामुळे त्यांच्या सहकाऱ्यांनी शोध घेतला तेव्हा ते खोलीत मृत अवस्थेत आढळले. बेडवर सलाईन आढळले. रुग्णालयातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर धुमाळ हॉस्टेलच्या पाचव्या मजल्यावर राहत होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.